नाही नाही, ऐका तुम्ही थांबव. अरे ऐका ना जरा, ऐका ना एक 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 अरे ऐका हो, एक एक मिनिट ऐका हो.
प्लीज प्लीज
नाही नाही, ऐका तुम्ही थांबव. अरे ऐका ना जरा, ऐका ना एक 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 अरे ऐका हो, एक एक मिनिट ऐका हो.
प्लीज प्लीज
महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ हिंगणघाट येथे सभा संपन्न झाली. या सभेचे मुख्य आकर्षण हे शिवसेना नेते उद्धव ठाकरे हे होते. शिवसेनेचे आकर्षण असलेले उद्धव ठाकरे केव्हा बोलणार याबाबत सर्वत्र उत्सुकता वाढीस लागली होती. परंतु वेळ झाल्याने त्यांना मुंबईला जाण्यास उशीर होत होता. महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे हे भाषण करत असतानाच मध्यस्थांना थांबवण्याचा निरोप आला. ठाकरे माईकजवळ येऊन काळे यांना चालू द्या अशी विनंती करत होते, तर काळे त्यांना बोलण्याची विनंती करत होते. मग त्यात सगळे ठाकरे यांना बोलण्याची विनंती करू लागले. ठाकरे मात्र काळे यांनाच बोलू द्या असे समजावत होते. शेवटी ठाकरे यांनी जाहीरपणे आवाहन केलं की मी आता पाच मिनिटे बोलतो, परंतु माझे झाल्यानंतर अमर काळे हे पुन्हा बोलतील अशी खात्री मला द्या. मग थोडक्यात भाषण आटोक्यात घेऊन उद्धव ठाकरे हे आपल्या प्रवासाच्या दिशेने निघून गेले. नेमकं काय घडलं ते पाहूया.
एकही प्रकल्प या दहा वर्षामध्ये आला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं,
अमर, ते उद्धवचं विमान आहे, त्यांना जायचं आहे पटकन. Let him speak.
वेळेच्या अभावी कार्यक्रम थांबवावा लागतो. यानंतर उद्धवसाहेब ठाकरे या सभेला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवसेना नेते.
एक मिनिट, इकडे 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 इकडे.
नाही नाही
तुम्ही मी
नाही नाही, अमरजी अमरजी चांगलं बोलतायत आणि
नाही नाही
मी बस तीन
नाही नाही, ऐका तुम्ही थांबव. अरे ऐका ना जरा, ऐका ना एक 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 अरे ऐका हो, एक एक मिनिट ऐका हो.
प्लीज प्लीज
तुम्ही मागाशी एक घोषणा दिली, काय होती होती अमरजींच्या बाबतीत? अमरजी काय नाही नाही काय बोललात? आगे बढो, जरा जोरात ना. तुम तुमचे आशीर्वाद आहेत पूर्ण नक्की. कारण मी थोडंसं वे-, वेळेचं भान राखून मला पण थोडं निघावं लागतंय, पण हा, हा माणूस मला अभिमान वाटला, खरंच अभिमान वाटला अमरजी, तुम्ही ज्या तडफेने बोलतात. अरे असाच तर मर्द पाहिजे ना आपल्याला, मर्द पाहिजे की नुसता शेपट्या घालणारा पाहिजे?
नांग्या टाकणारा नकोय, नांग्या ठेचणारा पाहिजे. आणि आजपर्यंत जे झालंय,
साहेब, आपण बोललं पाहिजे. अमर बाबू, आम्ही ऐक
अरे त्याला बोलू द्या हो.
सर पाच मिनिटं बोलूया.
अरे ऐका ऐका ऐका, बरं मी पाच मिनिटं बोलतो आणि निघतो.
सर पाच मिनिटं. नाही नाही साहेब, तुम्ही पंधरा मिनिटं बोला.
नाही नाही पाच मिनिटं नाही, एक मिनिट नाही.
पूर्ण पूर्ण
ऐका ऐका, तुमची
पंधरा मिनिटं
पूर्ण.
सभा, अरे ऐका,
पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं बोला, नंतर मी आम्ही कंटिन्यू.
नाही, अरे
बरं ठीक आहे, मी एक पाच मिनिटं बोलतो.
पाच मिनिटं नाही,
अरे ऐका ना, बरं सात मिनिटं बोलतो.
पूर्ण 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 सभा.
नाही, अर्धा तास बोला, अर्धा तास तुमच्यासाठी लोक थांबलेले आहेत.
ऐक ऐक ऐक, अरे अरे नाही, मी बोलतो तुमच्याशी.
नाही नाही, अर्धा तास बोला.
बरं ऐका, बरं की या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अमर काळे इथून निवडून आलेच पाहिजेत. निर्धार तुम्ही केला पाहिजे. आणि विजयाच्या मेळाव्याला मी पुन्हा येणार आहेच. म्हणजे मी आता पुन्हा येईन पुन्हा येईन बोलत नाही, कारण असे बोलणारे जाताना अख्खे जातात, येताना पाव होऊन येतात. पण तुमच्या विजयाच्या मिरवणुकीला मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि अमरजी, मी तुम्हाला परत विनंती करतोय, प्लीज तुम्ही तुमचं भाषण नाही भाषण कंटिन्यू करा. माझ्या पूर्ण शुभेच्छा. आणि इथे शिवसैनिक किती आलेत? बस, प्रत्येकाने इमाने इतबारे अमरजींचं काम केलंच पाहिजे. आणि अमरजी आपला माणूस आहे, याला विजयी केल्याशिवाय आता शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही बसा, तुम्ही बोला, प्लीज बोला, प्लीज बोला. आय ऐका.
आता अमर बाबूला विनंती करतो की त्यांनी त्यांचा राहिलेला मनोगत उद्धवजीच्या आदेशाप्रमाणे पूर्ण करावा.